नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC प्रक्रिया सुरू झाली असून जे पण या योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत, ज्यांना आतापर्यंत पैसे मिळत होते किंवा जे योजनेला पात्र होते, त्यांना सर्वांना EKYC करणे बंधनकारक आहे. EKYC प्रक्रिया ही अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून त्याला दोन महिन्याची मुदत देण्यात आली, म्हणजेच अठरा नोव्हेंबर दोन प्रक्रिया पूर्ण करू शकतात. EKYC प्रक्रिया करण्यासाठी जी आधीची वेबसाईट होती रजिस्टर करण्यासाठी, फॉर्म भरण्यासाठी लाडकी बहिणीची, तीच वेबसाईट आहे. त्याच वेबसाईटवर जाऊन तुम्हाला केवायसी करायची आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन केवायसी करणे गरजेचं आहे. EKYC करताना सध्या पूर्ण महाराष्ट्रातून लोड असल्यामुळे, साईटवर लोड असल्यामुळे साईट व्यवस्थित चालत नाहीये. जर चालली ही तर पहिल्या पेजवर गेल्यानंतर ई के वाय सीवर क्लिक केल्यानंतर जेव्हा महिला लाभार्थी आधार क्रमांक त्यांचा टाकतायत, तो टाकल्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करतायत, परंतु सगळी प्रक्रिया केल्यानंतर त्यांना एक एरर येतोय, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही, असा मेसेज जास्तीत जास्त महिलांना दिसत आहे. तर याच्यावर घाबरण्याचं काही एक कारण नाही, कारण की सध्या तांत्रिक अडचणीमुळे प्रत्येकाला हा मेसेज पाहायला मिळू शकतो. त्यामुळे जोपर्यंत वेबसाईट सुरळीत सुरू होत नाही तोपर्यंत हा मेसेज पाहायला मिळू शकतो किंवा EKYC ला अडचण येऊ शकते. जशी ही वेबसाईट सुरळीत सुरू होईल त्यावेळेस प्रत्येक लाभार्थी महिला ही यशस्वीरित्या EKYC करू शकतात. सर्वात महत्त्वाचं, जे पण लाभार्थी आहेत, ज्या पण लाभार्थी महिला भगिनी आहेत, त्यांना प्रत्येकाला ही EKYC करणे बंधनकारक असून प्रत्येकाने मुदतीच्या आत EKYC करावी. धन्यवाद.